येवला तालुक्यातील राजापूर या परिसरामध्ये सध्या मोठ्या प्रमाणामध्ये रानडुकरं झालेली आहेत आणि ही रानडुकरं शेतकऱ्यांच्या पिकांमध्ये घुसत आहे. सध्या नवीन पेरणी केलेले पिकांचे अंकुर या रानडुकरांनी खाल्लेले आहे. मोठे कळपच्या कळप या भागामध्ये आहेत, त्यामुळे शेतकरी हवादिल झालेले आहेत. वन विभागाने या रानडुकरांचा बंदोबस्त करावा अशी मागणी राजापूर येथील संतप्त शेतकऱ्यांनी केलेली आहे. आज रस्ता रोको देखील राजापूर येथील ग्रामस्थांनी केलेला आहे. जोपर्यंत आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन मागे घेणार नाही असा इशाराही यावेळेस देण्यात आला. चार दिवसापूर्वी राजापूर येथील गावकरी तसेच शेतकऱ्यांनी येवला येथील तहसील कार्यालयामध्ये तहसीलदारांना देखील निवेदन दिलेलं आहे. तसेच वन विभागाच्या ऑफिसला जाऊन देखील तेथे देखील निवेदन दिलेलं आहे. परंतु कोणत्या प्रकारची दखल न घेतल्यामुळे शेतकरी वर्ग संतप्त झालेला आहे. दरम्यान लवकरात लवकर वन विभागाने या रानडुकरांचा बंदोबस्त करावा, अन्यथा मोठे आंदोलन यावेळेस छेडल्या जाईल असे देखील इशारा देण्यात आला. राजापूरमध्ये आज शेकडो संतप्त शेतकऱ्यांनी रस्ता रोको केला. यावेळेस घुगे सर आल्यानंतर काही प्रमाणामध्ये ही वाहने रस्त्याने जाऊ दिली. दरम्यान ना शेतकरी संतप्त झालेले आहेत. NASHIK JANMATसाठी नितीन केदार, राजापूर येथून.